सरकारी नोकरीला लावण्याचं अमिष दाखवून फिर्यादी संकेत कोटकर तसंच त्यांचा साथीदार यांना 71,50,000 रुपयांना गंडा घालणाऱ्याच्या अखेर गुंडाविरोधी पथकाने लासलगाव हद्दीतून मुसक्या आवळले. पंचवटी पोलीस ठाणे येथे फिर्यादी संकेत कोटकर यांनी 2023 मध्ये प्रकाश धोंडू कदम हे स्वतः महाराष्ट्र राज्य मंत्रालयातील मुख्य सचिव भूषण गगराणी यांचे PA असल्याचं सांगून त्यांची मोठमोठ्या व्यक्तींची ओळख असल्याचं दाखवून फिर्यादी संकेत शिवाजी कोटकर व साक्षीदार यांना सरकारी नोकरीला लावून देतो असं सांगून वेळोवेळी 71,50,000 रुपये घेऊन फसवणूक केल्याची पंचवटी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल होती. या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथकाला आदेशित केलं. या गुन्ह्यातील फरार आरोपी प्रकाश धोंडू कदम हा गुन्हा दाखल झाल्यापासून आपल्या स्वतःच्या घरी न राहता कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये आपलं अस्तित्व लपून फिरत होता. यामुळे गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते यांनी मानवी कौशल्य व तांत्रिक कौशल्य वापरून माहिती काढली असता आरोपी लासलगाव निफाड या भागात येणार आहे अशी माहिती मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने तात्काळ गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, राजेश राठोड यांचे पथक तयार करून लासलगाव येथे रवाना केले. लासलगाव परिसरात आरोपीच्या असलेल्या वर्णनानुसार स्थानिक लोकांकडून आरोपीबाबत माहिती घेऊन विंचूर फाटा लासलगाव नाशिक येथे सापळा रचून प्रकाश धोंडू कदम वयवर्ष 27 याला गुंडाविरोधी पथकाने शिताफीने ताब्यात घेऊन पुढील तपासकामी पंचवटी पोलीस स्टेशन येथे हजर केले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, राजेश राठोड, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या ही कामगिरी पार पाडली. Star 24 fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.